हॅलो, हाय, नमस्कार. मी पूनम. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज मी बोलणार आहे की नाती महत्त्वाची की पैसा महत्त्वाचा? पैसा मग आपल्याला पैसा महत्त्वाचा की नाती महत्त्वाची? तर तुम्हाला सांगते, नाती पण महत्त्वाची आहेत आणि पैसा पण महत्त्वाचा आहे. आता आपल्याला जगताना ना प्रत्येक हर एका गोष्टीला ना एक वेळेस ना आपल्याबरोबर कोणी नसलं वगैरे काय काय जरी असलं ना तरी पण आपल्याला पैसा हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. कारण पावला पावलावर पैसा हा आपल्याला लागतोच. आणि असं आहे की म्हणते ती ना पैशाचं सोंग आणता म्हणजे पैशाचं सोंग तेवढं आणता येत नाही. बाकी सगळ्या गोष्टींचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. तर तुम्हाला सांगते, नात्यांपेक्षा ना पहिल्यांदा आपल्याकडे पैसा असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर तुम्ही आता म्हणसाल की मग नाती पण, नात्यांचं काय, मग नाती पण महत्त्वाचीच आहे ती, असं आहे तसं आहे हे ते. हां, ते मान्य आहे की आयुष्यात आपल्याला आयुष्य जगताना किंवा आपल्याला नात्यांची पण काही नात्यांची पण गरज पडते किंवा काही नाते पण आपल्याला नाती पण आपल्याला जपायला लागतातच किंवा जपली पाहिजेत आपण नाते आणि नात्यांची पण गरज आहे आपल्याला. पण पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते सुरुवातीला की नातं हे पैसे असले ना की आपली सगळी नाती चांगली असतात. तुमच्याकडे पैसा असला ना तर तुमची सगळी नाती चांगली येते. पण तुमच्याकडे जर पैसा नसेल तर मग तुमची नाती पण पैसा बघूनच तुमच्याजवळ येतात. आजकालचा जमाना ना हा नाही राहिला की बाबा नो नाही हा मनाने चांगला आहे, हा असा आहे तसा आहे. हा खूप कमी नाती असे राहिले ती की बाबा नो हे मनाने चांगले आहेत मग आपण ह्यांच्याजवळ सोबत राहावं वगैरे असं तसं किंवा ह्यांच्या ह्यांच्याजवळ जावं किंवा ह्यांच्याबरोबर संबंध ठेवावेत वगैरे असं वाटतं लोकांना. पण आयुष्यात पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सांगते, पैसा जर असेल ना आपल्याकडं तर नाते आपोआप जोडून राहते ती. पैसा आपल्याकडे भरपूर असेल तर. पण पैसा जर नसेल ना तर ती नाती पण आपल्याकडे नसतात आणि पैसा पण नसतो. त्याच्यामुळं आपल्याला कोणीच एवढं आपल्याकडे लक्ष देत नाही किंवा नाही. त्यामुळं आयुष्यात ना पैसा पैसा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही पहिल्यांदा पैसा कमवा. पैशाशिवाय तुम तुमचं पानसुद्धा हलत नाही. तुम्हाला माहिती आहे पावला पावलावर आजकाल पैसा लागतो. इत आजकाल इतकं सगळं महागलं आहे, सगळ्या गोष्टी महागल्या आहेत, सगळ्या गोष्टी स आपल्याला सगळं करायचं असते पण आपल्याकडे पैसा नसतो, त्यामुळं आपल्याला काय करता येत नाही. तर तुम्हाला सांगते, आयुष्यात ना पैसा कमवा. पैसा कमवला ना तुम्हाला काहीच औ अशक्य गोष्ट अशक्य नाही, अशक्य गोष्ट कोणतीच नाही पैसा कमवला. त्यामुळं आयुष्यात पैसा कमवणं हे खूप म्हणजे खूप मोलाची गोष्ट आहे. आणि पैसा मग पैसा कमवा, पैसा कमवा पण चांगलं प्रामाणिकपणे कष्ट करून आणि कुणाचं लुबाडून किंवा कुणाचं चोरून किंवा कुणाचं आणलं लुबाडून घेतलं हे त्याच्यामुळं आपण मोठं झालो आहे आणि आपल्याकडे पैसा आला आहे वगैरे, हा पैसा जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळं प्रामाणिकपणे काम करा. प्रामाणिकपणे काम केलं तर हा भले यश आपल्याला थोडंसं उशिरा मिळेल, यश थोडं उशिरा मिळेल, पण आपल्याला पैसा कमवता हा आला पाहिजे आणि आपण आयुष्यात पैसा कमवला पाहिजे. सगळ्याकडं सगळ्यांकडे चोवीस तास सारखेच आहेत ना हो. सगळ्यांकडे चोवीस तास सारखे आहेत. जो श्रीमंत आहे त्याच्याकडे पण चो तेच चोवीस तास आहेत, जो गरीब आहे त्याच्याकडे पण तेच चोवीस तास आहेत ना. पण गरीब काय करतो, आपल्याला संधी आली की आपण संधीची वाट बघतो, पण ती संधी कधी गरीबाला येतच नाही ना, कारण गरीब हा संधीची वाट बघत बसतो की संधी आल्यानंतर आपल्याकडे भरपूर पैसा येईल आणि आपण ती संधीचं सोनं करून येऊ. पण श्रीमंत लोक संधी निर्माण करतात की संधी शोध शोधतात सतत, काय नाही काय धडपड चालू असते सतत, काय नाही काय ह्याच्यात लॉस झाला, त्याच्यात लॉस झाला, हे नाहीत बघत, ते नाहीत बघत, सतत त्यांचं काय नाही काय चालू असतं आणि त्याच्यातूनच त्यांना यश मिळतं. पण गरीब लोकांचं असं असतं की ते मेंटॅलिटी आणि ते विचार पण असाच करतात की बाबा आपल्याला अपॉर्च्युनिटी आल्यानंतर आपण प संधी आल्यानंतर आपण बनू, म्हणजे श्रीमंत बनू किंवा आपल्याला पैसे येतील, असं होतील तसं होतील. पण नाही लोक नाही, पैसा कमवण्यासाठी ना प्रामाणिक कष्ट आणि खूप धडपड आणि खूप मेहनत घ्यायला लागते सुरुवातीला पैसा कमवायचा म्हणल्यानंतर. पैसा कमव पैसा पण येतो हा काही सोप्या पद्धतीनं येत नाही आहे. पैसा येतो हा खूप म्हणजे खूप कष्ट करून, एखाद्याला कष्ट थोड्या कष्टात मिळतो, एखाद्याला भरपूर कष्ट करायला लागतात. पण जर तुमचं कष्ट जर प्रामाणिक आणि तुम्ही जर मनापासून कष्ट करत असाल ना तर तुम्हाला पैसा हा नक्की येतो आणि तो पैसा पुरवणी पण पडतो, म्हणजे तुमच्याकडे तो पैसा राहतो पण. तर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, तुमच्याकडे नक्की पैसा येईल. आणि पैसा आल्यानंतर कुठलंच नातं असं नाही आहे की तुमच्याजवळ येणार नाही. तर पैसा कमवल्यानंतर किंवा पैसा आपल्याकडे असल्यानंतर सगळी नाती आपल्यासोबत असतात. त्यामुळं नाती की पैसा, तर सुरुवातीला पैसा कमवा, नाती आपोआप आपल्याबरोबर येतील. इतकंच सांगणं आहे पैसा की नाती ह्याच्याबद्दल. तर पैसा हा महत्त्वाचा आहे आणि नातीसुद्धा महत्त्वाची आहे ती पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की जसं आपल्यासोबत पैसा असेल किंवा आपल्याजवळ पैसा असेल तर नाती आपोआप जोडली जातात. त्याच्यामुळं पैसा कमवा आणि प्रामाणिकपणे कष्ट करून कमवा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट नव नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉग, कदाचित ब्लॉग पण असू शकतो नवीन ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.